शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामध्ये बरेचसे शेतकरी विचारतात की आंतरपीक घ्यावं अथवा नाही घ्यावं आणि आंतरपीक घेतल्यामुळं काही तोटे वगैरे होतात का? तर शेतकऱ्यांची जिथं अनुभव आहेत, या एम एस दहा हजार एक ही व्हरायटी आहे आणि या पिकामध्ये संबंधित शेतकरी महोदयांनी जे आहे ते आंतरपीक पद्धतीचा अवलंब केला होता. तर आंतरपीक पद्धतीचा अवलंब केल्यामुळं काय तोटे होतात, म्हणजे ज्या ठिकाणी आंतरपीक पद्धती घेतली होती तिथं परिस्थिती फुटव्यांची कशी असते आणि ज्या ठिकाणी आंतरपीक घेतलेलं नाहीये आणि लागवणीचा तो कालावधी जो जो एकच आहे, तर ह्या दोन्हीमध्ये फरक काय आहे, तर त्या संदर्भातली शेतकरी महोदयांची जे काही अनुभव आहेत तर ते आपण इथं जाणून घेणार आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, तुमचं गावाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार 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 शेतकरी बांधवांनो, मी अविनाश नागोराव जाधवर, राहणार सेलू, तालुका परळी, जिल्हा बीड, पोस्ट पिंपळगाव गाडे. अं, माझ्या अनुभवामध्ये जे की माझ्याकडं व्हरायटी दहा हजार एक आहे, तर माझा अं, ऑक्टोबर ऑक्टोबरमध्येच ना, हो ऑक्टोबरमध्ये बारा दोन हजार चोवीसमध्ये.
लागवड कधी झाली ती? दोन हजार चोवीस. ओके. हा. हम्म.
तर अं, माझ्या कल्पनेतून असं आहे की आंतरपीक घ्यायला नाही पाहिजे.
हम्म.
तर मी अं, घरी गहू थोडा केला होता, तर ते माझ्यापाशी आता आहे दोन एकरच्या प्लॉटमध्ये मी गहू केला होता. त्याच्यामुळं सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं जे आपले उगवलेले कोंब वगैरे आहेत ते सूर्यप्रकाश नाही मिळाल्यामुळे ॲटोमॅटिक तो अं, खराब होऊन जाते. त्याच्यामुळं एक तर ऊसाची क्वालिटी पातळ झाली, पूर्ण पातळ झाल्यामुळं मला ऊसाला फटका बसलाय आणि गहू पण तेवढा निघाला नाही आणि माझी व्हरायटी म्हणजे पातळ झालेलं आहे सध्या प्लॉट.
बरं, आता ही असंच तुमचा दुसरा जो प्लॉट आहे जिथं गहू केला नाही,
हा माझा जे दुसरा प्लॉट आहे आता मी तिथं तुम्हाला दाखवतो, एक नंबर प्लॉट आहे माझा तिथला.
हम्म बर,
आणि इथं मी गहू घेतल्यामुळे मला पातळ झालाय माझा प्लॉट सगळा.
मग जाडीला फरक पडला की फुटव्याला फरक पडला तुम्हाला इथं?
सर दोन्हीमध्ये पण अं, जे अं, उगवण क्षमता जी आहे कोमाची ती छोटी अं, निघतीये, मग त्याच्यावर सूर्यप्रकाश वगैरे नाही मिळाल्यामुळं त्याची अं, अं, त्याचा जन्म छोटा होतोय.
बर. हम्म बर. हम्म म्हणजे पहिल्यापासून एक प्रकारचा ताण पडलेला रा पडत राहतंय म्हणायचं त्या पिकाला आंतरपीक पद्धतीमुळे.
ताण हा जे आपलं कुपोषित कुपोषित पीक होऊन जाते.
आणि एक दल पीक घेतल्यामुळं हे
ओके.
एक दल पीक घेतल्यामुळं शंभर टक्के फायदा पडतोय. डबल हा तोटा झालेला आहे समजा, दोन पीक घेतल्यामुळे तोटा झालेला आहे समजा.
नाही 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 म्हणजे तोटा जो आहे तो इथं झालेला आहे समजा असं. हम्म पॉज करा आता.
चल हो.
तर शेतकरी बांधवांनो, यापूर्वीचा प्लॉट आणि आता हा जो काही प्लॉट आपण पाहतोय तर उंची निश्चित जबरदस्त अशी उंची इथं प्राप्त झालेली आहे आणि फुटव्यांची संख्या सुद्धा एकदम दाट असा इथं जे आहे ते फुटवा. आणि दुसरा विषय, व्यवस्थित जर आपण कांड्यांची जर निरीक्षणं घेतली तर कांड्यांची जाडीसुद्धा आणि लांबीसुद्धा इथं जबरदस्त अशी प्राप्त झालेली आहे. तर काय सांगाल तिथल्या प्लॉटला ज्या ठिकाणी आता या ठिकाणी गहू केला होता का नव्हता केला?
नाही, इथं गहू नाही,
या ठिकाणी गहू केलेला नव्हता, आंतरपीक नव्हतं अजिबातच.
नाही काय अजिबात.
तर मग तुमचे निरीक्षण सांगा काय, म्हणजे तिथल्या परिस्थितीत जिथं गहू केला होता आणि इथं गहू केला नाही तर इथलं तुमचे निरीक्षण सांगा तुमचे.
अं, त्या प्लॉटमध्ये मी गहू केल्यामुळं माझे जे अं, अं, जन्माचे जे जे हे आहे समजा फुटवे कमी झालेले, त्याच्यामुळं इथं जे आहे समजा इथं एका जर कोमाला चार असतील तर तिथं फक्त दोन आहेत आणि त्यांच्यापेक्षा इथं अं, उंची पण जास्त आहे आणि जाडी जास्त आहे माझ्या ऊसाची.
हम्म हम्म हम्म. जाडी जास्त आहे, उंची जास्त आहे, लांबी जास्त आहे.
हा, आंतरपीक घेतल्यामुळे मला लांबी जास्त आहे, सगळंच आहे. तर माझं त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये मला शंभर टक्के हे पडणारच, फरक पडणार, फरक जाणवणार.
हम्म. फरक पडणार. ॲव्हरेजला तुम्हाला काय वाटतंय किती फरक पडेल प्रति एकर, किती टनेजला मार खाईल?
अं, सर दहा टनापर्यंत जाईल ना सर.
दहा टनापर्यंत फरक पडेल.
हो, आंतरपीक घेतल्यामुळे.
मग गहू जर तेवढा त्या रानात किती झाला तुमचा गहू?
गहू सर काय होणार आहे, वीस हजाराचा गहू होईल सर जास्तीत जास्त.
बर, म्हणजे इथं जवळपास दहा ते पंधरा हजाराचं नुकसान झालं म्हणायचं इथं जागेवर.
पण आणि नुकसान झालं. हो सर.
तर काय इतर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
हो सर, नाही करायला पाहिजे माझ्या हिशोबानं तर. काही आंतरपीक नाही, आंतरपीक घ्यायला नाही पाहिजे.
ऊस पिकामध्ये आंतरपीक करायलाच नाही पाहिजे.
आणि चार फूट घेतला का आणि पाच फूट घेतला तर ॲव्हरेजमध्ये काही फरक पडणार नाही, सेम ॲव्हरेज येईल.
ओके, ठीक.
आणि उलट पाच
बर, पण किमान पाच फूट जे आहे ते ट्रॅक्टरच्या साह्यानं सगळे ऑपरेशन करायला फायदेशीर आहे.
फायदेशीर होते.
हां हां
आणि मशागतीसाठी जे आपल्या बुडाला जी माती लागणार आहे ही ट्रॅक्टरनं जास्त लागते, बैलांना कमी लागते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे थोडं जर अं, पाच फुटाची कंपल्सरी पाच फुटासाठी, म्हणजे येत्या काळामध्ये हार्वेस्टरसाठी पण चांगलं आहे आणि लेबरसाठी चांगलं आहे आणि शेतकऱ्यासाठी पण चांगलं आहे, सगळ्याच गोष्टीसाठी चांगलं आहे.
मग किती फुटाची सरी करायला पाहिजे? पाच फुटाची सरी योग्य आहे. हो, बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, अं, जसं ही निरीक्षण आपण घेतोय तर जाडी वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर हे झाल्यात. आणि इथं पाचट त्या पाच त्याला पाचट जास्त पडलं का इथं जास्त पाचट पडलं?
अं, पाचट इथं जास्त पडलं, ऊस पातळ पण झालं, पाचट जास्त इथं
बघा आता हे पाचट जास्त, बायोमास जास्त म्हणजे समजून घ्यायला पाहिजे. आधी तिथं अक्षरशः पाचट एकदम असं विरळ विरळ होतं, मात्र इथं एकदम दाटसर असं पाचट आहे. तर सांगायचा उद्देश हा आहे की निश्चित फायदा जो आहे तो आपल्याला एक म्हणजे नुसतं फक्त सिंगल जर आपण ऊस लागवड केली, त्याचा आंतरपीक जर त्याच्यामध्ये घेतलं नाही तर निश्चित फायदा आपल्याला त्याचा आहे.
कदम साहेब प्लॉट लय मोठा प्लॉट आहे सगळा.
टनेजमध्ये शंभर टक्के हा फायदा होतो. उत्कृष्ट असा हा एम एस दहा हजार एकचा हा प्लॉट आणि त्याचा बायोमॅस आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणात पाचट ह्यांनी आता हे काढलेलं जे आहे ते तिथं पडलेलं आहे. म्हणजे एकूणच वाढ चांगली झालेली आहे आणि चांगली वाढ झाल्यामुळं हा बायोमास सुद्धा जबरदस्त इथं तयार झालेला आहे.